नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या दोन वर्षांपूर्वी ठाकरेंना मोठा धक्का बसला होता, तेव्हा तब्बल चाळीस आमदार हे एकनाथ शिंदेसोबत भाजपसोबत जाऊन मिळालेले होते. मात्र आता काल पुन्हा एकदा ठाकरेंचा एक बुरुज ढासळलेला आहे. शिंदेंनी त्या ठिकाणी सुरुंग लावण्याचं काम केलं होतं आणि ठाकरेंचा पुन्हा एक जवळचाच बुरुज ढासळलाय. त्यामुळे आता ठाकरेंचा ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ठिकठिकाणी जो काही किल्ला आहे ते किल्ले राखणं शक्य होणार का हे देखील बघणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, काल आपण माध्यमांमध्ये बघितलं असेल की रवींद्र वायकर यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय, तर उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र केलाय. मात्र यामागे नेमकी काय कारणं आहेत, का नेमकी त्यांना वाटलं की आता ठाकरेंची शिवसेना सोडणं गरजेचं आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाणं अधिक गरजेचं आहे, त्याला कारणंही तसेच सांगितले जात आहेत. अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे, ज्या पद्धतीनं काल त्यांनीही कुठला पडदा न ठेवता थेट जे काही होतं ते बोलून दाखवलं. खरं तर रवींद्र वायकर यांचा शिवसेनेत प्रवेश झाला आणि त्यानंतर मात्र भाषणामध्ये त्यांनी ज्या काही गोष्टी होत्या त्या सर्व गोष्टी बोलून दाखवल्या. त्यांचं म्हणणं होतं की जोगेश्वरीचा विकास होत नव्हता, विरोधात राहून जोगेश्वरीचा विकास होत नसताना या ठिकाणी मला बऱ्याच अडचणी येत होत्या आणि नागरिक मला विचारत होते ज्यासाठी तुम्हाला निवडून दिलंय त्या गोष्टी आमच्यापर्यंत कधी पोहोचणार. त्यामुळं असं वाटलं की आता आपण सत्ताधारी पक्षामध्ये जावं. सुरुवातीला मी सरकार विरोधामध्ये याचिका देखील न्यायालयात दाखल केली होती, मात्र ती याचिका फेटाळली होती. आता या सर्व घटना घडामोडी सांगताना त्यांनी कुठल्याही प्रकारचा पडदा ठेवला नाही. एकनाथ शिंदे यांच्या समोर त्यांनी सगळं काही बोलून दाखवलं. पण याच वायकरांचा काही दिवसांपूर्वीचा व्हिडिओ होता जेव्हा शिवसेनेत उभी फूट पडलेली होती, त्यानंतर त्यांचं ठाकरेंसमोर एक भाषण होतं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी त्यांच्या लंडनवारीचा या ठिकाणी उल्लेख केलेला होता की त्यांनी लंडनवारी नेमकी कशी सोडली होती आणि त्यानंतर ठाकरे जेव्हा हो बोलले तेव्हा ते लंडनवारी करून कसे परत आले, याचा संपूर्ण घटनाक्रम त्यांनी त्यावेळी सांगितलेला होता. आणि त्यावेळी ते बोलले होते की गद्दारांसोबत जायचं नाही आणि गद्दारांना माफी नाही. मला अनेक गद्दारांचे फोन आले होते आणि स्वतः मला गद्दार व्हायचं नव्हतं म्हणून मी त्यांच्यासोबत जाणार नव्हतो. मग असे रवींद्र वायकर मात्र आता शिंदे गटामध्ये गेलेले आहेत, जे की उद्धव ठाकरे गट नेहमी शिंदेसोबत गेलेल्या चाळीसही आमदारांना गद्दार म्हणून संबोधतो. मात्र रवींद्र वायकर हे तिकडे गेले का, यामागे दोन कारणं सांगितली जातात. एक तर वायकर यांच्यावरती तब्बल पाचशे कोटी रुपयांच्या घोटाळ्यांचा आरोप करण्यात आलेला होता. जोगेश्वरी येथे एक मैदान आहे आणि त्या मैदानावरती काही विकास कामं करायची होती, त्या ठिकाणी काही गोष्टी त्यांना करणं गरजेचं होतं, त्याचा पुनर्विकास त्यांना करायचा होता आणि त्याच ठिकाणी मोठा घोटाळा झाल्याचं बोललं जात होतं. त्यामुळं पाचशे कोटी घोटाळ्याचा त्यांच्यावरती एक आरोप होता. त्याच्या संदर्भामध्ये त्यांची चौकशी देखील झालेली होती. त्याचमुळं कदाचित ते या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेत आलेले असतील, कारण घोटाळ्यांचे आरोप झाले की अनेक नेते मात्र काही दिवसांमध्ये सत्ताधारी पक्षांमध्येच, भाजप असेल किंवा शिंदेंची शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, या पक्षांमध्ये जाताना आपल्याला बघायला मिळतात. खरं तर राजकीय जाणकारांचं मत असं आहे की ज्या पद्धतीनं भाजप सरकार एखाद्यावरती आरोप करतं किंवा एखाद्या सत्ताधारी पक्षातील आमदारानं किंवा किरीट सोमय्यासारख्या व्यक्तीनं जेव्हा आरोप केले तेव्हा मात्र त्या नेत्यांची गोची होताना आपल्याला बघायला मिळाली आणि त्यांनी थेट सत्ताधारी पक्ष गाठला आणि निवांत झोप घेतल्याचं बघायला मिळालं. अशा अनेक आपल्याला राजकीय जाणकार आणि राजकीय विश्लेषक सांगताना दिसायला मिळतात. तसंच काहीसं रवींद्र वायकर यांच्या बाबतीत झाल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे रवींद्र वायकर यांच्यावरती फक्त पाचशे कोटी रुपयांच्या घोटाळ्यांचा आरोप नाही आहे, तर सहा महिन्यांपूर्वी किरीट सोमय्या यांनी थेट रवींद्र वायकर यांच्या पत्नी आणि रश्मी ठाकरे यांच्यावरती अलिबाग येथे असलेल्या घरांविषयीचे आरोप केलेले होते. त्या ठिकाणी काही बंगले बांधण्यात आले आणि हे बंगले रवींद्र वायकर आणि रश्मी ठाकरे यांचेच आहे आणि यांनी भागीदारीमध्ये ते बंगले उभारले आहेत अशा स्वरूपाचे आरोप या ठिकाणी थेट किरीट सोमय्या यांनी केलेले होते. एक गोष्ट मित्रांनो समजून घेणं फार गरजेचे आहे, ज्या नेत्यांवरती आरोप होतात, घोटाळ्यांचे आरोप होतात, चौकशा होतात, ती सर्वजण सत्ताधारी पक्षात गेल्यानंतर त्यांच्यावरती आरोप आणि चौकशा ज्या आहेत त्या थांबवल्या जातात. मग यांच्यावरती जे आरोप, घोटाळ्यांचे आरोप केले जातात, चौकशाचे आदेश दिले जातात, हे फक्त आपल्याकडे तो नेता खेचण्यासाठी आहे का हे बघणं देखील आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागं मोठी सहानुभूती वाढत असतानाच त्यांना अशा प्रकारचा धक्का देणं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फायदेशीर ठरणार आहे. कारण आगामी काळामध्ये जोगेश्वरीमध्ये अधिक वर्चस्व असलेले वायकर यांचं तिकीट तर त्या ठिकाणावरून निश्चितच झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे जोगेश्वरीमधून आता या ठिकाणी वायकर यांना आगामी विधानसभा निवडणुकीचं तिकीट मिळणार आहे आणि त्या ठिकाणावरून ते पुन्हा एकदा निवडून येतील का ते बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जोगेश्वरीमध्ये आपण जर बघितलं तर आजही बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आहेत, ठाकरे कुटुंबियांना मानणारे शिवसैनिक त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणावरून उद्धव ठाकरे यांना प्रतिसाद मिळताना आपण नेहमी बघितलेला आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं सध्या राज्यातलं राजकारण सुरू आहे किंवा ज्या पद्धतीनं राज्यातील राजकारणामध्ये घडामोडी घडतायत, खरं तर ह्या घडामोडी अतिशय वेगळ्या पद्धतीनं घडवल्या जात आहेत. एक बोललं जात आहे की सत्ताधारी पक्ष जे आहेत ते या संस्थांचा अगदी पुरेपूर वापर करताना दिसत आहेत. त्यांच्या शक्तीच्या बळाचा वापर करून या ठिकाणी आपल्याकडे विरोधा बाकावरील बसलेले प्रभावी नेते खेचण्याचं काम करतायत. इतकंच नाही तर मित्रांनो, फक्त ठाकरेंचं एकच बुरुज ढासळला असं नाही, तर ठाकरेंचे पुढे दोन बुरुज देखील ढासळणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्या संदर्भात देखील जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. दोन नेते पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या गळाला लागणार आहे, त्यात भास्कर जाधवांचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. कालच भास्कर जाधवांनी जनतेशी मला तुमच्याशी बोलायचं आहे असं एक पत्र लिहिलेलं होतं. आणि भास्कर जाधवांनी दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतची एकूणच त्यांच्या मनातील खदखद व्यक्त केल्याचं बघायला मिळालं. खरं तर भास्कर जाधव यांनी भाषण करताना सांगितलं की मी मंत्री होऊ शकत होतो, मला अनुभव होता, ज्यावेळी मी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत होतो आणि ज्यावेळी आमच्या हातात सत्ता होती त्यावेळी मला पवार साहेबांनी देखील मुख्यमंत्री मंत्री केलेलं होतं. इतकंच नाही तर पवार साहेबांनी अनेक गोष्टींवरती मला बसवलेलं होतं. मात्र इकडे आल्यानंतरही मला जर सत्ताच हवी असती किंवा मला जर ते हवंच असतं तर मलाही मंत्रिपद देता आलं असतं, मात्र तसं झालं नाही. त्यांनी अनेक गोष्टी होत्या त्याचा जणू पाढा वाचून दाखवला आणि त्यांच्या मुलांनी देखील जोरदार भाषण या ठिकाणी केलं. पण या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर योगेश कदम यांची त्यानंतर प्रतिक्रिया आली आणि त्यांना विचारण्यात आलं की जोरदार चर्चा सुरू आहे की भास्कर जाधव तुमच्या शिवसेनेत येणार आहे, तर त्या संदर्भात तुमचं नेमकी काय म्हणणं आहे? तर त्यांनी सांगितलं आम्ही ज्यावेळी गुवाहाटीला होतो त्यावेळीही भास्कर जाधव बॅग भरून तयार होते, मात्र त्यांना आम्हाला पक्षात घ्यायचं नव्हतं. उदय सामंत आणि मला असं वाटलं की त्यांना आपल्या पक्षात घेणं योग्य नाही, कारण त्यांनी कोकणचा विकासाकडे लक्ष दिलं नाही, कोकणचं वाटोळं करण्यावरती त्यांचा अधिक भर होता. त्यामुळं आम्हीच या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांना विरोध दर्शवलेला होता. त्यांना सांगितलेलं होतं की या व्यक्तीला कुठल्याही प्रकारे आपल्या शिवसेनेत स्थान देऊ नका आणि वरिष्ठांनी तेव्हा आमचं ऐकलं होतं. तर आता तुम्ही त्यांना घेणार का असं माध्यम प्रतिनिधींनी प्रश्न विचारल्यावर त्यांनी सांगितलं की आता जो निर्णय असेल तो वरिष्ठांचा असेल. एकंदरीतच मित्रांनो एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की आपण जर आतापर्यंत बघितलं असेल ज्या नेते मंडळींवरती घोटाळ्यांचे आरोप झाले किंवा ज्या नेते मंडळींच्या नावाची चर्चा झाली की जे भाजपसोबत येणार, शिवसेनेत येणार, काही कालांतरानं मात्र ही व्यक्ती पुन्हा एकदा आपल्याला ज्यांच्या नावाची चर्चा होत होती ती सर्वजण सत्ताधारी पक्षामध्ये आपल्याला दिसले. यामध्ये अपवाद हे एकनाथ शिंदे देखील सुटणार नाही. त्यानंतर अजितदादा यांच्या नावाची तब्बल सहा महिने चर्चा चालली आणि सहा महिने त्यांनी हे खोडून काढण्याचं काम केलं की मी कुठेही जाणार नाही, श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी राष्ट्रवादीतच राहील. खरं तर त्यांनी त्यांचा शब्द पाळला की मी राष्ट्रवादीतच राहील, पण अख्खा राष्ट्रवादी घेऊन मी भाजपसोबत जाईल असं काही वक्तव्य त्यांनी केलेलं नव्हतं, त्यामुळं ते राष्ट्रवादीतच आहे. मात्र भाजपसोबत जाण्याबाबतही त्यांना प्रश्न विचारण्यात येत होता, त्यावेळीही ते तेच म्हणायचे की मी राष्ट्रवादीत राहणार, पण राष्ट्रवादी घेऊन त्यांनी भाजपला साथ दिली. त्यांच्यावरती देखील जवळपास सत्तर हजार कोटींचा घोटाळ्यांचा आरोप स्वतः नरेंद्र मोदी यांनी केलेला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे नॅशनल करप्ट पार्टी आहे असं नरेंद्र मोदी वारंवार टीका करताना राष्ट्रवादी संदर्भात म्हणायचे. मात्र अजित पवार यांनी दोन ते तीन जुलै रोजी जो काही या ठिकाणी भाजपला पाठिंबा दिला त्यानंतर मात्र जी काही राष्ट्रवादी आहे ती फक्त राष्ट्रवादी नॅशनल काँग्रेस पार्टी झाली, कुठल्याही प्रकारचे आरोप राष्ट्रवादीवरती राहिले नाही. एकंदरीतच मित्रांनो एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी की ज्या ज्या मंडळींवरती घोटाळ्यांचे आरोप झाले ती सर्व जर सत्ताधारी बाकावरती जाऊन बसले तर निश्चितच त्यांचे घोटाळे हे पुसून टाकले जातात किंवा त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या घोटाळ्यांचा उल्लेख नंतर केला जात नाही, ते निर्दोष त्यातून सुटतात की काय अशीच शक्यता आता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तशी राजकीय वर्तुळातही आणि सर्वसामान्यांमध्ये ही चर्चा सुरू असल्याचं बोललं जातं. एकंदरीतच ठाकरेंना हा मोठा धक्का देण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केला. भास्कर जाधवांपाठोपाठ किशोरी पेडणेकर ह्या देखील शिंदेच्या शिवसेनेत येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. किशोरी पेडणेकर यांच्यावरती देखील घोटाळ्यांचे आरोप करण्यात आले, मात्र घोटाळ्यांच्या आरोपांमधून भास्कर जाधव सुटलेत. मात्र भास्कर जाधव या ठिकाणी भाजपसोबत किंवा शिंदेच्या शिवसेनेत का जाणार हे मात्र अजूनही समजू शकलेले नाही. मात्र त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. आपण जर बघितलं असेल तर ज्यांच्या नावाची चर्चा सुरू असती ते काही दिवसांनंतरच या ठिकाणी या सत्ताधारी पक्षांच्या बाकावरती जाऊन बसताना आपल्याला बघायला मिळतात. अजित दादा असतील, त्यानंतर अशोक चव्हाण असतील, अशा इतर अनेक मंडळी आहेत, अनेक मान्यवर आहेत की ज्यांच्या नावाची चर्चा आपण या ठिकाणी करू शकतो. अनेकांनी या ठिकाणी खुल्या मनानं पाठिंबा दिलेला आहे. मात्र रवींद्र वायकर हे अतिशय उद्धव ठाकरे यांच्या जवळचे होते, ते कुठल्याही प्रकारचा असा निर्णय घेणार नव्हते. त्यांनी सुरुवातीलाच सांगितलेलं होतं, ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी बंड करून चाळीस आमदारांना सोबत घेऊन गुवाहाटी घातलेली होती त्यावेळी मात्र या ठिकाणी या वायकरांनीच एक भाषण केलेलं होतं आणि वायकरांनी त्यामध्ये सांगितलेलं होतं की कुठल्याही प्रकारे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मी उद्धव साहेब ठाकरेंची साथ सोडणार नाही, मी त्यांच्या सोबतच राहील असं म्हणणारे रवींद्र वायकर यांनी मात्र उद्धव ठाकरे यांची साथ सोडलेली आहे आणि आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये ते देखील लोकसभेच्या तोंडावरती सामील झाल्याचं बघायला मिळालं. खरं तर एकनाथ शिंदे यांनी दोन प्रकारे डाव टाकलेला आहे. एक तर आपल्याकडे जोगेश्वरी विधानसभा खेचण्यासाठी त्यांनी हा मोठा डाव टाकला की आगामी काळामध्ये महायुतीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युलेमध्ये जोगेश्वरीची जागा त्यांना सुटेल. दुसरीकडे लोकसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती आपल्याला त्या ठिकाणचा हक्काचं वोट बँक हे आपल्या बाजूला असायला हवं, यासाठी देखील ही मोठी खेळी असल्याचं मानलं जात आहे. राजकीय विश्लेषक आणि जाणकारांचं मत असं आहे की ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे सध्या राजकारण करताय, ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे सध्या भाजपसोबत कटशहाचा कारस्थान करतायत किंवा डावपेच आखतायत, ते मात्र भाजपला दाखवून देत आहेत की आगामी काळामध्ये तुम्ही आम्हाला कुठल्याही प्रकारे डावलू शकत नाही, जागा वाटपाच्या या सर्व प्रकरणामध्ये तुम्ही आम्हाला समसमान संधी द्यायला हवी, अशा स्वरूपाचा एकंदरीतच जो काही प्लॅन आहे, जी काही रणनीती आहे ती आखण्यास एकनाथ शिंदे यांनी सुरुवात केली आहे. एकंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं असेल तर वारंवार आपल्याला शिंदे गटातील नेत्यांची स्टेटमेंट यायला बघायला मिळतात. संजय शिरसाट असतील, रामदास कदम असतील, या सर्वांनी मात्र भाजपचा समाचार घेतला. तर दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदे यांनी कुठल्याही प्रकारे यावरती सारवासारव केली नाही किंवा कुठल्याही प्रकारचे स्टेटमेंट यावरती दिले नाही. मात्र जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा मात्र कोंडी झाल्याचं आणि गोची झाल्याचे आपल्याला बघायला मिळाली. जे काही अपेक्षित होतं शिंदे गटालाही आणि अजितदादा गटालाही ते त्यांना मात्र मिळू शकले नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणून ज्या पद्धतीनं ताकद उभ्या महाराष्ट्रामध्ये या दोन्ही प्रादेशिक पक्षांची होती ती कुठेतरी कमी करण्याचं काम या ठिकाणी भाजपकडनं करण्यात आलंय. भाजपकडनं अजितदादांना देखील जागा देण्यात आल्या, मात्र तीनच जागा या ठिकाणी भाजपनं दिल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. उर्वरित दोन जागा ज्या आहेत त्या उमेदवार तुमच्या असतील मात्र कमळ चिन्हावरती लढतील असं अमित शाह यांनी प्रस्ताव अजितदादांना दिलाय. खरं तर हा प्रस्ताव आहे की डायरेक्ट त्यांना सांगणं आहे हे मात्र या ठिकाणी कळू शकलेलं नाही. राजकीय जाणकार आणि विश्लेषक आणि राजकीय वर्तुळात जी चर्चा रंगली आहे ती हीच की अजितदादांनी स्वतः आपला पक्ष या ठिकाणी संपवण्याचे प्रयत्न केलेत की काय, अशी चर्चा आता दबक्या आवाजात आपल्याला ऐकायला मिळते. अजितदादा एक मोठं नेतृत्व महाराष्ट्रातलं होतं, मोठा दबदबा त्यांचा होता. जर राष्ट्रवादी विरोधात लढलेली असती तर निश्चितच जास्तीत जास्त जागांवरती राष्ट्रवादीला लढवता आलं असतं आणि जास्तीत जास्त जागा जिंकताही आल्या असत्या. मात्र भाजपसोबत जाऊन या ठिकाणी एकंदरीतच अजितदादांसह कार्यकर्त्यांची कोंडी झाल्याचं बघायला मिळालं. मात्र भाजप जर आम्हाला अशा स्वरूपाची वागणूक देत असेल तर आम्ही घरवापसी करायला काय हरकत आहे किंवा आपण दादा घरवापसी करायला काय हरकत आहे, असे कार्यकर्ते आता अजितदादांना विचारायला सुरुवात झाली आहे. अनेक कार्यकर्त्यांनी तर व्हॉट्सअप स्टेटस असतील, फेसबुकवरती पोस्ट असतील अशा स्वरूपाच्या त्यांनी जाहीररित्या टाकल्या आणि अनेकांचं म्हणणं आहे ज्यावेळी माध्यमांशी संवाद साधला त्यावेळी देखील कार्यकर्ते म्हणतात की यांच्या पुढे झुकण्यापेक्षा म्हणजे भाजप पुढे झुकण्यापेक्षा आमचा स्वाभिमान कधीही परा बरा, आम्ही पुन्हा एकदा घर वापसी करू आणि साहेबांसोबत जाऊन मिळून आम्ही त्या ठिकाणावरून निवडणुका लढू, अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. ज्या पद्धतीनं मित्रांनो आपण सुरुवातीला या ठिकाणी चर्चा केलेली होती की एकंदरीतच ज्यावेळी जागा वाटपामध्ये एकंदरीत शिंदेची शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी अजितदादांची असेल यामध्ये यांच्या मनासारख्या जागा जर मिळाल्या नाही तर निश्चितच नाराजीचा नाट्य सुरू होईल आणि अजितदादांची नाराजी भाजपला तरी परवडणारी नाही आहे. मात्र अजितदादा या संदर्भामध्ये काय निर्णय घेतात तो बघणं महत्त्वाचं आहे. जर लोकसभेलाच जर तुम्हाला तीन ते पाच जागा दिल्या जातात तर आगामी काळामध्ये विधानसभा निवडणुकांमध्ये देखील तुमच्यासोबत अशाच प्रकारे रणनीती आखली जाऊ शकते आणि अशाच प्रकारे रामदास कदम ज्या पद्धतीने म्हटले होते की केसांना आमचा गळा आवळू नका, अशाच पद्धतीनं केसांना गळा आवळण्याचं काम भाजपकडनं केलं जाऊ शकतं आणि त्यावेळी मात्र बोलण्यासाठी कुठल्याही प्रकारची जागा असू शकत नाही. पुन्हा महाविकास आघाडीसोबत येता येणार नाही, अपक्ष म्हणून या ठिकाणी किंवा वेगळ्या पद्धतीची भूमिका घेऊन महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल किंवा भाजप असेल यांच्या विरोधामध्ये उभं राहावं लागेल आणि त्या ठिकाणी निवडणुका लढवाव्या लागतील. रवींद्र वायकर ज्या पद्धतीने गेलेले आहे, निश्चितच आगामी काळामध्ये शिंदेसोबत असलेली जी काही मंडळी होती, ज्यांचे आता जागा धोक्यात आहे किंवा त्यांची उमेदवारी धोक्यात आहे, ती सर्वजण ठाकरेंकडे परतणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार आहे. अनेक शिलेदार जे आहेत, एकनाथ शिंदे यांच्या अनेक शिलेदार जे आहेत, जे खासदारकीसाठी आग्रही आहेत, ज्यांनी पाठिंबा दिलेला होता, ती सर्व मंडळी या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्याकडे प परतणार असल्याचं बोललं जात आहे आणि मशाल चिन्हावरती आगामी लोकसभा निवडणूक लढू शकते अशा स्वरूपाची सध्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. आणि एकंदरीतच ज्या पद्धतीनं रवींद्र वायकर यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला त्यामुळं राजकीय वर्तुळामध्ये सर्वांच्याच भुवया उंचावताना आपल्याला बघायला मिळाल्या. खरं तर वायकर यांचा एकोणावीसशे ब्याण्णव पासून शिवसेनेत त्यांनी काम केलेलं आहे, कार्यकर्ता म्हणून त्यांचं काम सुरू झालेलं होतं. त्यानंतर नगरसेवक ते राहिले जवळपास दोन हजार सात पर्यंत, वेळोवेळी निवडून आलेत, अनेक वेळ त्यांनी नगरसेवक पदाची धुरा सांभाळली आणि त्यानंतर आमदारही झालेत. मात्र रवींद्र वायकर यांचा हा संपूर्ण प्रवास आपण बघितला, एक कट्टर शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ज्यांचा उल्लेख होता, ते मात्र या ठिकाणी उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिवसेनेत गेले. खरं तर आजही त्यांना शिवसैनिकच म्हणावं लागेल, कारण उद्धव ठाकरेंची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे आणि तिकडे आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, जी की बाळासाहेबांनी स्थापन केलेला पक्ष आहे, तो त्या बाजूला आहे, त्यामुळे त्यांना आजही शिवसैनिकच म्हणता येईल. मात्र जे काही शिवसेनेत दोन गट पडलेत, जे दोन वेगवेगळ्या विचारधारा तयार झाल्यात, यामध्ये मात्र कुठेतरी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली, त्यामुळे जोरदार टीका त्यांच्यावरती होते. उद्धव ठाकरे यांनी थेट दमच या ठिकाणी रवींद्र वायकर यांना देऊन टाकलाय. तू गेलाय आता तर तू निवडूनच कसं येतो मी बघतो, अशा स्वरूपाचं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलंय. खरं तर उद्धव ठाकरे यांनी आता महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी बांधून दौरे करण्यास सुरुवात केली. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांचे मेळावे आयोजित केले जात आहेत, ठिकठिकाणी भेटीगाठी घेतल्या जात आहेत. एकंदरीतच पूर्णपणे वातावरण निर्मिती जी आहे ती महाविकास आघाडीच्या बाजूने सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. मात्र वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या व्यासपीठावरती sharad pawar गट असेल, उद्धव ठाकरे गट असेल, हे आपल्याला आता कार्यकर्ते मेळावे घेताना बघायला मिळतात आणि त्यांना सूचना देताना बघायला मिळतात. तर दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर भाजपनं देखील जोरदार तयारी केलेली आहे, महायुतीमधील पक्षांनी देखील जोरदार तयारी केली आहे. मात्र जागा वाटपाचा जो तिढा आहे तो काही सुटताना आपल्याला बघायला मिळत नाही आहे. अजितदादा गट नऊ जागांवरती अडून आहे, तर एकनाथ शिंदे गट हा बारा ते पंधरा जागांवरती अडून आहे. मात्र त्यांना कुठल्याही प्रकारे भाजप दहा जागांपेक्षा अधिक जागा देणार नसल्याचं बोललं जात आहे. तर एकीकडे दहा ते आठच जागा शिंदेच्या शिवसेनेला देणार असल्याचं चर्चा आहे, तर दुसरीकडे अजितदादा गटाला पाच जागा देणार, त्यातीलही दोन जागा ह्या कमळच्या चिन्हावरती लढवण्यात येणार, उमेदवार हे राष्ट्रवादीचे असणार असं बोलणं झालं असल्याची देखील माहिती मिळत आहे. मात्र या संदर्भात कुठल्याही प्रकारची अधिकृत माहिती आलेली नाही आहे. पण आतापर्यंत आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीनं सध्या राज्यातील अनेक नेते पक्षप्रवेश करताना बघायला मिळत आहेत, त्यानुसार तरी आगामी काळामध्ये राजकीय सुसंस्कृतपणा आपण ज्याला म्हणतो तो कुठेतरी धोक्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. राजकारणामध्ये नैतिकता शिल्लक राहिली नाही का, असे प्रश्न सर्वसामान्यांकडून उपस्थित केले जात आहेत. याला मात्र ही सत्ताधारी मंडळी काय उत्तर देणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरत आहे. एकंदरीतच मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की ज्या पद्धतीनं घोटाळ्यांचे आरोप केले जातात आणि नंतर ही सर्व मंडळी भाजपसोबत किंवा शिंदेच्या शिवसेनेत किंवा सत्ताधारी पक्षांसोबत ज्यावेळी जाते त्यावेळी मात्र पुढच्या वेळी त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची चौकशी केली जात नाही, पुढच्या वेळी मात्र त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचे आरोप केले जात नाही, चौकशा थांबवल्या जातात. याच्या मागे नेमकी कारणं काय आहेत की सत्तेच्या बळाचा खरंच वापर केला जातोय का? ज्या पद्धतीनं विरोधक आरोप करतायत, प्रत्यारोप करतायत, आपण जर बघितलं असेल तर रोहित पवार यांच्यावरती देखील ईडीची धाडी पडली आणि त्यामध्ये त्यांचा कन्नडचा कारखाना जप्त करण्यात आल्याची देखील आपल्याला घटना बघायला मिळाली. याच पद्धतीनं आगामी काळामध्ये अशा अनेक घटना घडामोडी घडताना आपल्याला बघायला मिळतील, ज्यामध्ये अनेक मोठ्या दिग्गज नेत्यांचा समावेश असेल आणि त्यांच्यावरती अशा पद्धतीच्या चौकशा केल्या जातील आणि ते या ठिकाणी भाजप असेल, शिंदेची शिवसेना असेल किंवा अजितदादांची राष्ट्रवादी असेल यांच्यासोबत येऊन मिळतील आणि त्यांच्यावरील सर्व आरोप जे आहेत ते मिटवले जातील. छगन भुजबळ असतील, अजितदादा असतील, अशोक चव्हाण असतील, इतकंच काय तर मलिक असतील, या सर्वांवरती घोटाळ्यांचे आरोप होते. हसन मुश्रीफ यांच्यावरती देखील घोटाळ्यांचे आरोप करण्यात आलेले होते. ही सर्व मंडळी तिकडे गेली आणि त्यांच्यावरील घोटाळ्यांचे आरोप असतील, चौकशा असतील, ज्या काही गोष्टी सुरू होत्या त्या सर्व थांबवण्यात आल्या. आदर्श बँक घोटाळा असेल, त्यानंतर आपण जर चव्हाण साहेबांचा विचार केला तर त्यांच्यावरती देखील मोठा घोटाळ्यांचा आरोप करण्यात आलेला होता. मात्र नंतरच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारे त्यांच्यावरती घोटाळा त्यांनी केला असं सांगितलं गेलं नाही किंवा त्यावरती बोलणं भाजपच्या नेते मंडळींकडून टाळण्यात आलं. एकंदरीतच आतापर्यंत आपण जर बघितलं असेल तर शेकडो मंडळी अशा आहेत जे की भाजपनी आयात केलेत. आता ही आयात केलेली जी काही आयाराम आहेत हे सर्व जणांचा नेमकी आगामी काळामध्ये काय होणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्वांना संधी दिली जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या त्यांच्या भागातील आणि मतदारसंघातील हे प्रभावी आणि दिग्गज नेते आहेत, त्यांना जर संधी दिली तर भाजपच्या सुरुवातीच्या काळापासून आतापर्यंत ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आहे, ज्यांनी पक्षाला वेळ दिला आहे, संघटनात्मक पदाधिकारी जे आहेत, ज्या पदांवरती त्यांनी काम केलं आहे, त्या सर्वांना भाजप कशा पद्धतीनं न्याय देणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. फक्त महाराष्ट्रापुरतं हे मर्यादित आहे का तर नाही, संपूर्ण देशभरामध्ये ठिकठिकाणी ज्या ज्या ठिकाणी निवडणुका लागणार आहे त्या त्या राज्यामध्ये अशा प्रकारची खेळी भाजपच्या वतीनं करण्यात आलेली आहे आणि त्याचा फायदा पुरेपूर लोकसभा निवडणुकीमध्ये घेता येणार असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच भाजपची महाराष्ट्रातून पंचेचाळीस जागांवरती दावा करण्यात येतोय की पंचेचाळीस जागांवरती आम्ही विजय मिळवणार. जर पंचेचाळीस जागांवरती भाजप विजय मिळवणार असेल तर त्यांच्यासोबत असलेल्या मित्रपक्ष मित्रपक्षांना फक्त तीनच जागा मिळणार.
मग या तीन जागा मित्रपक्षांच्या नेमकी कोणत्या असतील आणि कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अजित पवार गट असेल, शिंदेची शिवसेना असेल, हे आठ आठ नऊ नऊ जागा लढवत आहेत. यामध्ये खरं तर मित्रांनो राजकीय जाणकारांची अशी चर्चा सुरू आहे की भाजप ठिकठिकाणी अपक्ष उमेदवार देणार असल्याचं बोललं जात आहे. लोकसभेमध्ये असे जर अपक्ष उमेदवार दिले तर निश्चितच मित्रपक्षांना ज्यांना सोबत घेतलंय त्यांचा केसांना गवळ गळा आवळणं अतिशय सोपं होऊ शकतं, अशी एक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आणि तशी शक्यता देखील दाट वर्तवली जाते की भाजप अशा पद्धतीचं राजकारण करून सोबत असलेल्या छोट्या मोठ्या राजकीय पक्षांना या ठिकाणी आपल्या मुठीत ठेवू पाहतंय आणि त्याच पद्धतीचं राजकारण सुरू आहे. जर लोकसभेमध्ये या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि अजितदादांच्या मनासारख्या जागा देण्यात आल्या नाही तर त्याच पद्धतीनं नव्वद जागा विधानसभेला देखील या ठिकाणी अजितदादांना मिळणार नाही आणि शंभर प्लस जागा ज्या काही शिंदेच्या शिवसेनेला हव्या होत्या त्या देखील मिळणार नाही. खरं तर वारंवार विधानसभेच्या जागा वाटपाबाबत जर चर्चा सुरू झाली तर त्यामध्ये भाजपच्या मंडळींकडनं वेळोवेळी सांगण्यात येतं की तुमचे पन्नासच आमदार आहेत, त्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये पन्नासच जागांवरती तुम्हाला संधी दिल्या जाईल. अजित पवारांचीही तीच गत असेल, त्यांच्यासोबतही चाळीसच आमदार आहेत, जितके आमदार आहेत तितक्याच जागा तुम्हाला दिल्या जाईल असं भाजप सांगून मोकळं होईल. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी भाजप या ठिकाणी अजितदादा गट आणि शिंदे गटाला या दोघांना मिळून ऐंशी जागा देतील आणि अपक्ष आमदार जे काही शिंदेसोबत होते त्या सर्वांना दहा जागा, एकशे नव्वद जागा या ठिकाणी दिल्या जाईल. आणि उर्वरित ज्या काही दोनशे दोन जागा आहेत किंवा दोनशे पर्यंतचा जो काही आकडा आहे तिथपर्यंतचा आकडा भाजप लढवताना आपल्याला बघायला मिळेल. भाजप मेजॉरिटीमध्ये असणं महत्त्वाचं ठरवत आहे की जास्तीत जास्त बहुमत जर आपल्याकडे असेल तर निश्चितच आपल्याला हवे त्या पद्धतीनं आपण राज्यामध्ये निर्णय घेऊ शकतो आणि हवे त्या पद्धतीनं या सर्व घटक पक्षांना आपण वेगळ्या पद्धतीनं आपण ट्रीट करू शकतो. अशा पद्धतीचं एकंदरीतच भाजपचं राजकारण आहे. आपण जर बघितलं असेल तर अनेक यूट्यूबवरती तुम्हाला सध्या राजकीय विश्लेषक बघायला मिळत असतील जे की महायुती प्रेमी आहेत, ते सर्वजण मात्र भाजपचे हे डावपेच राष्ट्रहिताच्या असल्याचं बोलतायत. त्यामुळं जनतेला नेमकी काय वाटतं की खरंच अशा पद्धतीचं जे राजकारण आहे, राजकारणातली जी नैतिकता आहे ही संपत चालली का कुठेतरी? अशा पद्धतीचं राजकारण खरंच राष्ट्रहिताचं असू शकतं का? तुम्हाला नेमकी या संदर्भात काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मंडळी, आपण अजूनही पेजला फॉलो केलं नसेल तर पेजला फॉलो जरूर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, एकंदरीतच आपण विकासाचं काय हा नवीन कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम देखील बघायला विसरू नका. रोज दुपारी एक वाजता विकासाचं काय हा व्हिडिओ पब्लिश होणार आहे, त्यामुळं फेसबुक पेजवरतीही हा व्हिडिओ नक्की बघा आणि यूट्यूब चॅनललाही हा व्हिडिओ नक्की बघा. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.